ताई, तुम्ही आज प्रभाग क्रमांक 3मध्ये फिरताय, कशा पद्धतीने लोक तुम्हाला प्रतिक्रिया देत आहेत, काय समस्या सांगत, काय सांगा?
खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे लोकांचा मला. फिरत असताना लोकांकडून मला अशा पण गोष्टी खूप जाणवल्या आहेत की माजी सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून ह्या भागात खूप काही चांगली कामे झालेली आहेत. आणि ह्या प्रभागामध्ये साहेब स्वतः राहत असल्याकारणाने ह्या प्रभागामध्ये भरपूर असे विकास कामे झालेली आहे असं लोकांकडून पण सांगण्यात आलेलं आहे. तरी अजून काही जास्त कामे असतील तर ती कामे मला करण्याची तुम्ही अजून संधी द्यावा आणि अजून काही विकास कामे असेल तर मी ते अजून चांगल्या प्रकारे करू देखील शकाल. आणि त्यासाठी नागरिकांनी मला एक तरी इथल्या लोकांचा मला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे आणि ते माझ्या पाठीशी देखील आहेत. तरी मी त्यांना परत एकदा सांगेल की तुम्ही मला मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयी करावं आणि चांगली कामं करण्याची संधी द्यावं. धन्यवाद.